शारदीय नवरात्रात घटस्थापना म्हणजे कलस्थापनेला खूप महत्व आहे याचा संपूर्ण पारंपरिक विधी चला सविस्तर जाणून घेऊया नवरात्र म्हणजे देवीच्या शक्तीचं आव्हान करणारा भक्तिभावाने परिपूर्ण असा पवित्र काळ या नऊ दिवसांमध्ये माता दुर्गेचे विविध रूपांमध्ये पूजन केले जाते याची सुरुवात होते ती पहिल्या दिवशी घटस्थापना म्हणजेच कलश स्थापनेपासून म्हणूनच आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया घटस्थापनेचा अर्थ आणि महत्व संकल्प कसा करावा विशेष मंत्र आणि त्याचे अर्थ घटस्थापनेची पंचोपचार पूजा कलश पूजनासोबत सांगितली जाणारी पौराणिक कथा पूजेनंतरचे नियम नित्यपूजा आणि दशमीचे विसर्जन सुद्धा चला तर सुरुवात करूया सर्वात अधिक घटस्थापना किंवा कलश स्थापना करताना घरात स्वच्छ जागा निवडावी पूर्व किंवा उत्तर दिशा घटस्थापनेसाठी योग्य माहिती केली त्या जागेची शुद्धी करून घ्यावी जसं गंगाजल गोमूत्र पाणी टाकून ती जागा शुद्ध करावी घटस्थापना सुरू करण्यापूर्वी विशेष मंत्र सजप करावा यावेळी ओम सर्व मंगल, मंगल शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्रंबिके गौरी नारायणी नमोस्तते हा मंत्र म्हणत पुरुषांनी अष्टगंध आणि महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावं त्यानंतर पुढील मंत्राचा जप करत चार वेळा तळ हातावर पाणी घेऊन प्यावं यात ओम एम आत्मतत्वं शोधयामि नमः स्वाहा ओम भीम विद्यातत्वं शोधयामि नमः स्वाहा ओम क्लीम शिवतत्वं शोधयामि नमः स्वाहा ओम एम भीम क्लीम सर्वतत्वं शोधयामि नमः स्वाहा असे चार मंत्र म्हणत तळ हातावरही पाणी प्याव त्यानंतर गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करावा त्यानंतर संकल्प करावा की मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाचा म्हणजे आपलं नाव घ्यावं आणि म्हणावं माझ्या सर्व कुटुंबाला स्थैर्य आयु आरोग्य विद्या ऐश्वर प्राप्तीसाठी वर्धनासाठी सर्व दुरीत उपशमनासाठी अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारणासाठी आर्थिक सबलीकरणासाठी आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी त्रिविध ताप निर्वसनासाठी तसेच श्री कुलदेवी आणि श्री कुलदैवत आणि श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा आणि सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुळाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे अमुक संख्येत पाठाचा संकल्प करीत आहे एकंदरीतच संकल्प करावा अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये संकल्प केला जाऊ शकतो ज्यामध्ये मी अमुक कारणासाठी नवरात्र पूजा करत आहे असा संकल्प करावा देवीचं नाव घेऊन घटात तिचे आवाहन करावे यावेळी श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा पठन करावं अखंड नवारणव मंत्राचा जप करत काही कृती कराव्यात ज्यामध्ये घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाठ किंवा चौरंग ठेवावा त्यावर लाल वस्त्र अंतरावे चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी एक वेळूची टोपली पाठ अथवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती गहू किंवा जव भरून पेरावे त्यावर स्वच्छ धुतलेल्या मातीचा घट लाल लोकरीने नऊ वेढे देऊन ठेवावा त्यात पाणी दुर्वा सुपारी पैसा गंध अक्षता हळद कुंकू पाने आणि आंब्याच्या डहाळ्या लावाव्या घटाच्या अथवा स्टीलच्या ताटली तांदूळ भरून ठेवावे त्यानंतर कुलदेवीची पूजा करावी कुलदेवीचा टाक असेल तर उत्तम किंवा देवीची मूर्ती किंवा फोटो कलशाच्या जवळ ठेवावी कुलदेवीचा टाक असेल तर नमस्कार करावा देवीच्या टाकावर श्रीसुक्त म्हणून अभिषेक करावा घटावर विड्याची दोन पाने पूर्वेकडे देत ठेवून ठेवावी त्यावर देवीचे टाक झोपवून ठेवावे टाकाची ही पंचोपचार पूजा करावी पंचोपचार पूजेमध्ये गंध लावावे अक्षता व्हाव्यात हळद कुंकू व्हावे फुले व्हावीत धूप ओवाळावं वा, दीप ओवाळावं वा। आणि नैवेद्य दाखवावा अशी पंचोपचार पूजा झाली की पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधावी पूजेनंतर एक माळ घटावर मंत्राने बांधावी विशेष मंत्राचा जप करावा त्यानंतर रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा करून घटास माळ चढवावी त्यानंतर आरती करावी नऊ दिवसांत सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा पाठ श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठन करावं कुळाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोराही करावा अष्टमी नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुळाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटा असे ध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून उचलावा त्याची प्रतिपदेला केल्याप्रमाणे सुक्त अभिषेक पंचोपचार पूजन करावे त्यानंतर कुळाचार पूर्ण करून नारळ फोडावे पूर्णाच्या एकवीस दिव्यांनी महाआरती करावी नवमीच्या दिवशी सायंकाळी आरती नंतर यथाशक्ती कुमारिका आणि सवाष्ण भोजन करावं भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवावा दसऱ्याच्या दिवशी सिमुल्लंघनास जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जित करावी मातीवर आलेले धान्य आपल्याच्या पानांसोबत श्री स्वामी समर्थ महाराजांना कुलदेवीला कुलदैवत आणि घरातील ज्येष्ठांना द्यावेत प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळावेत आणि पुरुषांनी टोपलीखाली किंवा कानावर धारण करावे घटाची माती आपल्या शेतात अथवा आपल्या पवित्र ठिकाणी विसर्जित करावी तर अशा पद्धतीने घटस्थापना म्हणजेच कलश स्थापना करून त्याचं विसर्जनही करावं आता यामागची कथा ऐकूया महिषासूर नावाचा एक राक्षस होता तो फार उन्मत्त झाला होता त्रिभुवनातील प्रत्येक गोष्ट आपल्या मालकीची असावी त्यावर आपलं नियंत्रण असावं म्हणून त्याने इंद्राला हटवलं आणि त्याचा राज्यकारभारच आपल्या हाती घेतला त्यामुळे सगळीकडे अनर्थ उडावला एवढे मोठे पराक्रमी देव पण तेही भयभीत झाले काय करावं त्यांना सुचत नव्हतं अखेर सर्व देव एकत्र आले आणि ब्रह्मा विष्णू महेश यांना ते शरण गेले महिषासुराच्या अन्यायाच्या अत्याचाराच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या त्या त्रासापासून आम्हाला सोडवावं अशी विनंती त्यांनी केली ते, ते सारं ऐकून ब्रह्मा विष्णू आणि महेश संतापले त्या तिघांनी आपल्या शक्तीच्या अंशापासून एक देवी निर्माण केली तिला वेगवेगळ्या शस्त्रांनी सन्मानित करून महिषासुराचा नाश करण्यासाठी पाठवलं देवी आणि राक्षसांचे घनघोर युद्ध झाले अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून पुढे नऊ दिवस हे युद्ध चालले होते अखेर शक्ती देवीने त्या राक्षसाचा वध केला आणि सर्व देवांना आणि सृष्टीला त्यांच्या त्रासापासून मुक्त केलं त्यामुळे शक्ती देवी महिषासनी म्हणून ओळखली जाऊ लागली आणि अश्विन नवरात्रात तिचा उत्सव मोठ्या थाटाने उत्साहाने साजरा केला जातो महिषासुराचा वध करण्यासाठी परमेश्वराच्या शक्ती रूपानं स्त्रीचा अवतार धारण केला होता या अवतारांचे वेगवेगळ्या रूपात पूजन केले जाते ब्रह्मदेवापासून सरस्वती विष्णूंपासून महालक्ष्मी आणि शंकरांपासून महाकाली या देवी निर्माण झाल्या असं मानलं जातं मात्र शक्तीची मुख्य रूपे प्रसिद्ध आहेत त्यातील काही सौम्य आहेत चैत्रातील देवी अन्नपूर्णा भाद्रपदातील हरतालिका श्रावणातील मंगळगौर अश्विनातील ललिता गौरी ही सौम्य रूप आहेत ऐश्वर्याची देवी महालक्ष्मी आणि विद्येची ज्ञानाची देवी महासरस्वती ही ती रूपं आहेत रूपे अनंत तरी ईश तत्व एकच त्या देवीचा हा उत्सव या नवरात्रात देवी युद्ध खेळून थकलेली असते म्हणून नऊ दिवस फक्त तिची सेवा करावी आणि दसऱ्याला दर्शनाला जावं असं सांगितलं जातं